दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. सध्या अतिवृष्टी, गारपीट, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, पडत जाणारे बाजारभाव आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आलेला आहे. सरकारनं निवडणुकीपूर्वी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. तसंच मराठा धनगर आरक्षणाची जातीय तेढ निर्माण झाली आहे, ती रोखण्याचं सोडून शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. शासनानं लवकरच मध्यस्थी करून आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात योग्य तोडगा काढावा. यासह उसाला एफ आर पी प्रमाणे भाव सात दिवसात एक रकमी देणं बंधनकारक असताना राज्यातील अनेक कारखानदार दोन दोन वर्ष शेतकऱ्यांची बिलं देत नाहीत, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. तरी शासनानं अशा कारखानदारांवर कडक कारवाई करून शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम सात दिवसामध्ये मिळावी यासाठी पुढाकार घ्यावा. यासह विविध मागण्यासाठी सोलापूर जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यानंतर आपल्या विविध मागण्यासंदर्भातचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं.
धनगर समाजाला आरक्षण कोण म्हणतंय देत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, कर्जमाफी, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण.
सध्या बळीराजावर अन्याय होत असून सरकार त्याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत असल्याच्या संतप्त भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केल्या.
दृष्टीमुळं जी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाई तात्काळ आणि जी पंचनामा थांबवलेले आहेत जिल्हाकारी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ती पंचनामा सुरू करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावा आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफी ही मागणी अनेक दिवसापासून आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मागत आहोत, ती सुद्धा पूर्ण झाली नाही. या सरकारनं दुर्लक्ष करण्याचा शेतकऱ्याकडं प्रयत्न केलेला आहे, पण या सरकारला एक विनंती करतो, शेतकरी जगला तर देश जगेल आणि इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे म्हणता आणि शेतकऱ्यांच्या मुंडीवर पाय देण्याचं काम तुम्ही सरकार म्हणून करता, ते आता चालणार नाही. शेतकरी आम्ही एकत्र येऊन सरकारला नाही अन्यथा पंधरा दिवसाच्या आत जर कर्जमाफी आणि नुकसान भरपाई नाही मिळाली तर शेतकरी आक्रोश निर्माण करणार. आणि दुसरी मागणी अशी आहे की मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. आमची प्रमुख मागणी द्या, या मागण्या घेऊन आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देणार आहे. हे लवकरात लवकर ह्या मागण्या पूर्ण करावा आणि एकोणतीस तारखेला मोर्चा होण्याच्या आधी, उपोषण होण्याच्या आधी ही मागण्या नाही मान्य झाल्या तर संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलनात उतरेल.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज प्रमुख आठ मागण्या घेऊन आम्ही सोलापूर कलेक्टर ऑफिसवरती मागण्याचं निवेदन घेऊन जात असताना या ठिकाणी आंदोलन करतो आहे. यामध्ये प्रमुख मागणी शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी, गेल्या अनेक दिवसापासून निसर्गाचा लहरीपणा असेल, पड पडत जाणारे बाजारभाव असतील आणि सरकारची चुकीची धोरणं असतील, या मु ह्या संपूर्ण समस्येला शेतकऱ्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सामोरे जावं लागत आहे. निवडणुकीपूर्वी ह्याच सरकारने संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केलेली होती, आश्वासन दिलेलं होतं. आज तीन अधिवेशनं संपूनसुद्धा सरकार कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याची भूमिका सरकारची मानसिकता नाही. त्याचबरोबर आज अतिवृष्टीमुळं वेगवेगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्याच्याकडेही जाणीवपूर्वक कलेक्टर दुर्लक्ष करीत आहेत. कुठेही पंचनामा केले जात नाहीत आणि शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे. शेतकऱ्यांमधून फार मोठ्या प्रमाणामध्ये पंचनाम्याची मागणी होत असताना सुद्धा जाणीवपूर्वक सरकार वेगळीकडे लक्ष विचलित करून तो विषय डायव्हर्ट केला जातो. त्याचबरोबर मराठा समाज आणि धनगर समाजाला सुद्धा आरक्षणाचा विषय त्वरित शासनानं मार्गी लागावा, महाराष्ट्र शांत करावा. जाणीवपूर्वक ओबीसी काही स्वयंघोषित नेते मराठा समाजावरती भडकाऊ विधानं करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं फार मोठं काम या सरकारच्या माध्यमातून षडयंत्र चालू आहे, ते सुद्धा शासनानं त्वरित थांबवावं. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये दूध उत्पादन फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि दुधातील भेसळ जर थांबवली तर दुधाला सत्तर रुपये दर मिळेल. ही परिस्थिती साधीसुधी असताना सुद्धा जाणीवपूर्वक दुधातील भेसळीकडं शासन दुर्लक्ष करत आहे आणि पांढऱ्या दुधातील काळ्या बोक्यांना पोसण्याचं काम हे सरकार करीत आहे. त्याचबरोबर एफ आर पी सारखा कायदा ह्या आपल्या देशामध्ये आलेला असताना सुद्धा अनेक साखर कारखानदार दोन दोन वर्ष ऊसाची बिलं देत नाहीत, शेतकऱ्यांना वेठीस धरतायत आणि तेच कारखानदार खुल्या मनानं उतळ मात्यानं आपल्या राज्यामध्ये फिरतायत, त्याच्यावरही कुठल्याही प्रकारची कारवाई शासन करत नाही. तो एक विषय आहे. त्याचबरोबर ऑनलाईन काट्याचा सुद्धा विषय तितकाच महत्त्वाचा आहे. असे प्रमुख आठ मागण्या घेऊन मागण्याचं निवेदन घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. दोन काही वेळामध्येच कलेक्टरांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही निवेदन देणार आहे.
याप्रसंगी सोमनाथ राऊत, बाबासाहेब बागल, दिनेश जगदाळे, प्रकाश ननवरे, कृष्णात पवार, सचिन चव्हाण, लिंबाजी जाधव, श्रीनिवास सावंत, दत्ता जाधव, दत्ता माने, स्वप्नील गायकवाड, अजय सोनटक्के, आबा सावंत, प्रकाश सातपुते, विष्णू मुळे, दिनेश जाधव, चंद्रकांत शिंदे, निरंजन बिडकर आदींसह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.